हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण फार मस्त अगदी छान असं मुळ्यापासून भाजीचा प्रकार. नेहमी मुळे मुळा आवडत नाही म्हणून खात नाहीत, परंतु आज आपण अशा पद्धतीने बनवणार ते सगळे आवडीने खातील, नाही आवडणारे पण आवडीने खातील. एवढी मस्त आपण ही दुधी भोपळ्याची भाजी बनवत आहोत किंवा चटणी म्हणा, खूप तुम्ही आजपर्यंत पाहिलीच नसेल अशी मस्त आपण आज भाजी बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी मुळी छान असं किसून घेतलं आहे, पाहू शकताय. असं जाडसर घेतलेलं आहे, जास्त असं बारीक पण केलेलं नाही आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलेलं आहे छान असं. तेल पण छान गरम झालेलं आहे. आता यात असा मोठा मोठा लसूण ठेचून घेतला ते ॲड करूया. लसूण छान परतून घेऊया. त्यानंतर यात थोडंसं जिरं ॲड करूया. जिरं पण चांगलं लाल होऊ देऊया. पहा, जिरं लसूण छान लाल झालेलं आहे. आता आपण जे किसून घेतलं, स्वच्छ किसून घेऊन आपण धुवून मुळे ॲड मुळा ॲड केलेला आहे. आता मुळा छान एक दोन मिनिट आपण ह्याला तेलावर परतून घेऊ. मस्त अगदी छान असं परतून घ्यायचा, म्हणजे मुळ्याचा वास येणार नाही आणि चवीला खूप मस्त लागेल हा मुळा. एक मिनिटभर आपण छान असा मुळा तेलावर परतून घेतला आहे, पाहू शकताय. आता थोडंसं आपण हळद ॲड करूया आणि मीठ ॲड करूया. पायामध्ये हळद आणि मीठ ॲड केलेले आहे. आता छान एक मिनिटभर परतून घेऊया. हळद मीठ घालून आपण छान असा मुळा परतून घेत आहोत. या पद्धतीने बनवाल तर तुम्ही मुळ्याचा कसाच वास येणार नाही आणि मुलं खात नाहीत वास येते म्हणून, त्यावेळेस तुम्ही हा मस्त पर्याय बनवू शकता. मुळा पोटात जावे म्हणून मस्त. उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मस्त थंड असतं मुळा, त्यासाठी आवश्यक खाल्ला पाहिजे मुळा. आता छान परतून घेतला आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट ॲड करूया. छान एक मिनिटभर परतून घेऊया. पहा, छान आपला मुळा तेलामध्ये चटणी मीठ सर्व याच्यात मस्त अगदी छान असा परतून झालेला आहे, पाहू शकताय, मस्त दिसत आहे. आता यामध्ये थोडंसं आपण बेसन ॲड करूया. आता हे छान असं परतून घेऊया. पहा, छान असं आपण परतून घेतला, पाहू शकता. आता यामध्ये थोडंसं लिंबाचा रस, एक अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूया आणि थोडीशी कोथिंबीर आणि छान परतून घेऊया. पहा, मस्त आपला तयार झालेला आहे, पाहू शकता. मस्त मुळ्यापासून चटपटीत ही भाजी तयार होते. चटणी म्हणा, झुणका म्हणा मुळ्याचा. पहा, मस्त दिसत आहे, पाहताच खाण्याची इच्छा होत आहे, पाहू शकता. चला तर काढून घेऊया. पहा, तयार झाली आपली भाजी मस्त अगदी छान चटपटीत, पाहू शकताय. पहा, कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.